येणाऱ्या जिल्हा परिषद, नगर परिषदा, पंचायत समिती च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीची, हिंगोली जिल्हा राष्ट्रवादीची काय भूमिका राहावी ह्या बाबतीत कार्यकर्त्यांचं मनोगत जाणून घेण्यासाठी आम्ही जिल्हाभर बैठका घेणार आहोत. त्यापैकी ही आज वसमतला पहिली बैठक होते. मी सुरुवातीलाच तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद देतो की एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही आजच्या बैठकीला उपस्थित राहिलात. सगळ्यांची भाषणं ऐकल्यानंतर मला प्रश्न पडतो की हरलेली मानसिकता किती दिवस ठेवणार? गेल्यानंतर एक दिवस रडायचं, दोन दिवस, फार दुःख असलं तर तेरा दिवस, तेरा दिवसाच्या पुढे तो विषय आला नाही पाहिजे. आणि सगळेच मोकळं बोलले. ही निवडणूक महाराष्ट्राची बैमानीनं जिंकलेली निवडणूक आहे, ही काही लोकमतातून निवडणूक झालेली नाही. मी महाराष्ट्रभर फिरतो, अनेक आमदारांशी चर्चा करतो, अनेक नेत्यांशी चर्चा करतो. आपल्या जी आज चर्चा झाली हीच महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे. आणि जेव्हापासून भाजप सत्तेत आलाय, खरंच वेगवेगळे मार्ग अवलंबून, मग कधी भीती दाखवून, कधी पक्ष फोडून, कधी पक्ष आपल्या पक्षात घेऊन, कधी आरोप करून, कुणावरती तरी हजारो कोटीच्या घोटाळ्याचे आरोप करायचे आणि पुन्हा त्यांच्याकडे आलं की त्यांना मंत्री करायचं, असं महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये घडतंय. लोकशाही जी काँग्रेसनं मिळवून दिली, महात्मा गांधीनं मिळवून दिली, जे स्वातंत्र्य सामान्य माणसाला बोलण्याचा, भांडण्याचा, न्यायालयात जाण्याचा, पोलीस स्टेशनला जाण्याचा अधिकार, या पाच वर्षामध्ये सामान्य माणसाच्या मनात शंका आहे की मी इथं गेलो तर मला न्याय मिळेल का? दिल्लीपासून ते वसमतपर्यंत धाक टाकणं, दबाव टाकणं, कामांना अडवणं हे काही फक्त वसमतला नाही तर दिल्लीपासून चालू आहे. पूर्वी ही पद्धत नव्हती. काँग्रेसची भरपूर मेजॉरिटी असताना, नरसिंहराव पंतप्रधान असताना युएसला डेलिगेशन जात होतं, त्या डेलिगेशनचे प्रमुख अटल बिहारी वाजपेयी यांना काँग्रेसने केलं होतं. सौहार्दपूर्ण वातावरण होतं, विचाराची लढाई होती. आज ती लढाई भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यापासून पूर्णपणे संपलेली. नाराजी सगळ्यांची, पण काही लोकच त्या नाराजीचा उघड उघड विचार करतायत, बोलतायत. जसं आता बामसेफचे कार्यकर्ते बोलले की आमचा लढा त्यांचा अठरा मुद्द्यावर लढा आहे, त्यापैकी एक ईव्हीएम मशीन आहे, बरोबर आहे. पण असं जर एक एक संघटना पुढे आली आणि हे सगळे संघटित झाले तर ज्या महापुरुषांची नावं दौलतरावनी घेतली त्या महापुरुषांच्या काही प्रॉपर्टीज नव्हत्या, त्या सगळ्यांनी समाजासाठी कार्य केलं म्हणून आजही ते अजरामर आहेत. पण न खाऊंगा न खाने दूंगा म्हणणाऱ्यांची स्थिती सांगतो. परवा एक रस्त्याचं टेंडर झालं, एल अँड टी आणि मेघा इंजिनिअरिंग या दोघांनी टेंडर मध्ये भाग घेतला. टेंडर शासकीय किंमत होती सहा हजार कोटी, मेघा इंजिनिअरिंगने भरलं नऊ हजार कोटी रुपये. एल अँड टी ही जगभरात काम करणारी खूप मोठी कंपनी, त्याच्या तुलनेत मेघा इंजिनिअरिंग कुठंच नाही. पण तांत्रिक बाबीमध्ये एल अँड टीला अपात्र करून सिंगल टेंडर मेघा इंजिनिअरिंगचं केलं आणि नऊ हजार कोटीला ते काम दिल्या गेलं, वर्क ऑर्डर झाली. एल अँड टी न्यायालयात गेली. न्यायालयानं सगळी बाजू ऐकल्यानंतर शासनाला, आपल्या महाराष्ट्र शासनाला विचारलं की तुम्ही तुमची ऑर्डर रद्द करता का आम्ही आदेश देऊन ऑर्डर रद्द करावी. एल अँड टी पात्र असताना अपात्र केलं होतं. शेवटी महाराष्ट्र शासनानं ऑर्डर विड्रॉ करून पुन्हा ते टेंडर काढले. तीन हजार कोटी अबाऊ टेंडर. हे फक्त तुमच्या आमच्या लक्षात एक प्रकरण कोर्टात गेल्यामुळं आलंय. तुम्ही सगळी चालणारी कामं मागच्या तीन वर्षात जर पाहिली तर चाळीस टक्के पन्नास टक्के अबाहून टेंडर गेले. त्याच्यामुळेच निवडणुकीमध्ये एवढा पैशाचा धुमाकूळ करू शकले. पण तरीही पैशामुळे निवडणुका होत नाहीत. आपल्याही कार्यकर्त्यांना बरीच भीती वाटायला लागली, काय करावं, समोरून फार पैसे येतील आणि आपण गरीब एवढे पैसे खर्चू शकता शकणार नाही, निवडणूक लढवावं का नाही लढवावी. भारताचा भारत देशाचा मतदार हा अत्यंत सुजाण मतदार आहे. इंदिरा गांधी सारख्या व्यक्तीला पाडतात निवडणुकीत आणि अठरा महिन्यानंतर पुन्हा त्याच इंदिरा गांधीला निवडून आणतात. त्यावेळी जी स्थिती होती आज ती स्थिती भाजपची झालेली आहे.
त्यावेळेस सरकार आलं, त्यांनी फक्त इंदिरा गांधीवर अठरा महिने बोलत राहिले, लोकांच्या प्रश्नावर बोलतच नाही. इंदिरा गांधीला अटक कसं करता येईल, इंदिरा गांधीला त्रास कसा देता येईल. अठरा महिन्यामध्ये ते सरकार कोसळलं आणि पुन्हा इंदिरा गांधी सत्तेत आल्या. आजही भाजपला काँग्रेस हा दुश्मन वाटतो आजही, कारण काँग्रेस हा सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाणारा पक्ष आहे. काही विचार न पटल्यामुळं पवार साहेबांनी तीच विचारधारणा ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला, पण विचारधारा तीच आहे. राहुल गांधी देशाचे विरोधी पक्षनेते काही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतात, निवडणूक आयोगानं उत्तर दिलं मी समजू शकतो. सटर फटर कुणी पण त्याची भाजपची मंडळी उत्तर द्यायला लागली की त्यांना काही माहित नाही त्याच्यातलं. निवडणूक आयोग त्या प्रश्नावर का बोलत नाही? राहुल गांधी पाकिस्तान युद्धाबाबत काही प्रश्न विचारले, त्याचं उत्तर दिलं नाही. देशाच्या पंतप्रधानांनी दिलं नाही, गृहमंत्र्यांनी दिलं नाही, संरक्षण मंत्र्यांनी दिलं नाही. मग लोकशाही तुम्हाला मान्य आहे का नाही की विरोधी पक्षनेता काही विचारतो तर त्याच्या तुलनेतल्या बरोबरीच्या माणसानंच उत्तर दिलं पाहिजे, पण ते उत्तर भाजपकडून मिळत नाही. जिंकले सैनिक, युद्ध केलं सैनिकांनी आणि रेल्वेच्या तिकिटावर फोटो यायला मोदीचा. कुठेही पहा तुम्ही मोदीचे फोटो. एकमेव माणसाभोवती सगळं राजकारण केंद्रित करण्याचा प्रयत्न चाललाय आणि तुमच्या आमच्यामध्ये विभागणी करण्याचा प्रयत्न झालाय. हजारो वर्षापासून हे जाती धर्म सगळे आहेत, अत्यंत गुण्यागोविंदानं सगळे नांदत होते, पण या पाच वर्षाला ह्या सगळ्या मूळ बगल दुःखाच्या प्रश्नांना बगल देऊन भावनिक प्रश्नांना प्राधान्य दिलं जात आहे. विकासाचे प्रश्न, गरिबाचे प्रश्न, गरिबी निर्मूलनाचे प्रश्न, शेतकऱ्याच्या शेतमालाचे भावाचे प्रश्न ह्यावरती बोललं जात नाही. बोललं जाते तो कोणता कुंभमेळा झाला, सत्तर हजार कोटी लोकांनी त्या कुंभमेळ्यात स्नान केलं. देशाची लोकसंख्या एकशे तीस चाळीस कोटी, पंधरा ते वीस कोटी मुस्लिम असतील, पंधरा ते वीस कोटी बौद्ध असतील, चाळीस पन्नास कोटी तर हेच कमी झाले. राहिलेल्या याच्यामध्ये अर्ध्या स्त्रिया आहेत. गेलेले कुंभमेळ्याला बहुतांशी पुरुष आहेत, पण खोटी पब्लिसिटी, खोटी पब्लिसिटी, सत्तर हजार कोटी लोक गेले. तुम्ही आपापल्या गावात सर्वे करा, पाच दहा माणसाच्या वर गेले नाहीत, गेले कुठून कुंभमेळ्याला? तो संपला नाही संपला की नाशिकचा कुंभमेळा सुरू केलाय. म्हणजे दुखणं मूळ म्हशीला आणि इंजेक्शन पखालीला चालू आहे. आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे.
तुम्ही हरलेली मानसिकता काढून टाका. मतदार कुठल्याच पक्षाचा नाही, मतदार बोलत नाही, पण मतदार निरीक्षण करत असतो की कोण चांगलं, पुढं कोणाला चांगली संधी दिली तर माझा माझ्या सोयी सवलती, माझे अधिकार, माझ्या योजना माझ्यापर्यंत पोहोचतील. या सरकारमध्ये योजना पोहोचत नाहीत आणि पोहोचवायची असेल तर त्याची किंमत द्यावी लागते. दलाला थ्रू गेले तरच योजना पोहोचतात. जवळजवळ सात ते आठ गोरगरिबाच्या कल्याणाच्या योजना आतापर्यंत बंद झाल्या. जाहीरपणे कुठेही त्याची वाच्यता नाही, प्रेसला दिलं नाही. लाडकी बहिणीला पंचेचाळीस हजार कोटी रुपये लागतात आणि वीज बिल माफीला वीस हजार कोटी रुपये लागतात. फार कंबरड या पासष्ट हजार कोटीमध्ये सरकारचं मोडून गेलंय. योजना ज्या आणताय आपल्या जिल्ह्यामध्ये जलजीवनच्या जवळजवळ तीनशे योजना आणल्या असतील. प्रत्येक जण आपल्या गावात बघा, जलजीवनचं पाणी मिळालंय का? आपण ऑब्झर्व केलं पाहिजे की माझ्या गावामध्ये तीन कोटी रुपये खर्च झाले आणि नळाला पाणी येत नाही, तर हे सगळं फक्त विकासाचं ढोंग दाखवण्याचं काम चालू आहे. म्हणून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जागं झालं पाहिजे. आपले कार्यकर्ते हे पदासाठी नाही तर लोकांच्या प्रश्नासाठी झगडणारे कार्यकर्ते म्हणून लोकांच्या मनात बसले पाहिजे. आता काळ बदललाय. कधी युद्ध तलवारीच्या जोरावर व्हायचे, लोकशाही आली, लोकशाहीमध्ये मध्ये भांडवलदारांचा काही काळ होता, आज काळ बुद्धिवाद्यांचा आहे. आत्ताच इथं नाव घेतलं इलॉन मस्क. बुद्धीच्या जोरावर इलॉन मस्क आज जगामध्ये नंबर एकला येत आहेत. त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना आपणाला उद्या निवडणुका लढवायच्या, फक्त निवांत राहू नका. आपल्या जिल्हा परिषदची पूर्ण मतदार यादी वाचा, काही खोटी नावं त्याच्यात आलीत काही तपासा, पंचायत समितीची नावं वाचा, वार्डा वार्डाची नावं वाचा. ही भाजपची स्टाईल आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये मागच्या निवडणुकीपेक्षा यावेळी सत्तर लाख मतदान वाढलं, सत्तर लाख मतदान वाढलं. ते बुद्धीच्या जोरावरती काही मतदान केंद्रामध्ये मतं वाढवतात. आपण यावरती जागरूक राहिलं पाहिजे. तुमच्या सगळ्यांची मी मतं ऐकली, मी सुद्धा आपल्या मित्रपक्षांना बोलेल, पण युद्धामध्ये केव्हाही आपली मैं लढने को तयार हूं ही भूमिका पाहिजे.
पैशाचा अजिबात करू नका. मी किती निवडणुका लढवल्या, कधीच पैशाचा विचार केला नाही. खिशात पैसे नव्हते तेव्हा निवडणुका जिंकत होतो आणि थोडे खिशात पैसे आले त्यावेळी हारलो. त्याच्यामुळे पैशावर सगळं होतंय हा भ्रम तुम्ही मनातून काढून टाका. आपला मतदार अत्यंत सुजान आहे, खूप विचारपूर्वक मतदान करतो. फक्त आपला संपर्क ठेवा, काही अवघड नाही. दिलीपराव म्हणाले त्याप्रमाणे राष्ट्रवादी आणि मित्र पक्षांचा झेंडा जिल्हा परिषदवर नगरपालिकेवर लागणं अजिबात अवघड नाही. हे जे सगळे जाहिरात पट्टू सध्या सरकारमध्ये आहेत ना, काही खरं नाही, काहीही नाही. आपल्या जिल्ह्यामध्ये निवडून आले असतील तिन्ही एखाद्या विशिष्ट आघाडीचे, पण ते तिन्ही मी जी चर्चा केल्यात आणि लोक जे बोलतात त्यातून मला असं वाटतंय की ही कंपनी काहीतरी यांनाही माहित नाही कसे आले ते चेहरे. तुम्ही बघा निवडणुकीच्या वेळी कसे होते, मतमोजणीपर्यंत यांचे चेहरे कसे होते, तुम्ही जास्त लक्ष द्या, गावातल्या कार्यकर्त्याचे चेहरे कसे होते. आणि मग आता ते गुलाल उधळायला आम्ही बाहेर निघालो. दरवेळी मुंदडा साहेब मी लढायचो किंवा इतर कोणी लढायचो, पाच ते दहा हजार माणसं रस्त्यावर असायचे. यावेळी हजार दीड हजाराच्या माणसावर वर त्या रस्त्यावरती गुलाल उधळायला माणसं नव्हते. पण ती गोष्ट इतिहास जमा झाली. आता तुम्हाला नव्यानं पुन्हा एकदा कामाला लागायचंय. शाहू फुले आंबेडकरांची नावं घेतो, याही माणसांना विरोध झाला होता. सावित्रीबाईला शिक्षणासाठी झाला होता, फुलेंना झाला होता, पण त्यांनी त्यांचं काम सोडलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा त्रास झाला होता की राज्याभिषेक करायला काशीहून ब्राह्मण आणावा लागला होता. महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांनी राज्याभिषेक केला नव्हता, पण या माणसांनी कार्य सोडलं नाही. शरद पवार आयुष्यभर लोकांच्या प्रश्नावर झटतात. आपण शरद पवाराचे कार्यकर्ते लोकांसाठी, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, हा भ्रष्टाचार कमी करण्यासाठी आणि पुन्हा एकदा दर्जेदार संस्था, दर्जेदार नेतृत्व आणि दर्जेदार काम करायचं असेल तर आपणाला जिल्हा परिषद नगरपालिकेमध्ये आक्रमकरित्या राहावं लागेल. जोपर्यंत तुम्ही आक्रमक होत नाही, काही काही सरपंच माझ्याकडे तक्रार करतात की त्रास व्हायला. सरपंच तुमचं जर खरं असेल तर तुम्ही निसवा, कोणाच्या बापाचं घेऊ नये, पण आपलं खरं पाहिजे. आपलं जर खरं असेल तर अजिबात काय होत नाही. प्रत्येक ठिकाणी गावात पाच दहाचा ग्रुप करा. कुणाला एखाद्याला त्रास होत असेल दहा जणांना, मग ते पोलीस स्टेशन असो, तहसील असो, पंचायत समिती असो, आणि तुम्हाला दबनं गेले तर आम्हाला सांगा. कुठल्याही अधिकाऱ्याची गैर करण्याची ताकद नाही, पण आपण तसं संघटित राहिलं पाहिजे. अनेक गोष्टी खूप सांगण्यासारख्या आहेत, पण उशीर खूप झालाय. मी फार लांबलचक बोलणार नाही. रत्नमालाताईंनी काही सूचना केली की संघटनेमध्ये काही बदल करा, जरूर संघटनाकडे आम्ही लक्ष देऊ. जे कार्यकर्ते फक्त पद घेतात आणि नंतर काम करत नाहीत, त्यांच्या बाबतीत काय बदल करायचा याचा आपण विचार करू. सगळ्या कार्यकर्त्यांशी विचार करून एक नवी आक्रमक टीम आणि नवी जिल्हा परिषद आणि नगरपालिकेमध्ये काम करणारी टीम जी अपेक्षित आहे की युवा पिढीला संधी द्या. मी तर सगळ्यात जास्त तरुणांना संधी देतो. स्वतः थांबून एकोणीस मध्ये दुसऱ्याला तिकीट दिलं, स्वतः थांबून एकोणीस मध्ये दुसऱ्याला तिकीट दिलं. तसं उद्याच्या जिल्हा परिषदमध्ये सुद्धा, नगरपालिकामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांना विनंती करतो की ज्यांना समाजासाठी काम करायचंय अशा कार्यकर्त्यांना प्राधान्य देऊन तिकीटं दिली जातील. आम्ही पहिल्या वेळी कारखान्याला निवडून आलो, मी आणि कमल किशोर कदम. आम्हाला अबकड काही माहित नव्हतं कारखान्यातलं सहकारात. गणेशराव दुधगावकर नको म्हणून लोकांनी आम्हाला मतं दिली. त्यावेळी चर्चा अशी झाली की लिंबाजीराव दुधगावकर उभे होते. लिंबाजीराव दुधगावकर काही शेतीमधली जर वादाची शेती असेल तर ते कमी किमतीत खरेदी करत होते. तहसीलला, कलेक्टर ऑफिसला ते वाद सगळे मिटवून पुन्हा जास्त किमतीमध्ये शेती विकत होते. असा काही फार गैरकायदेशीर धंदा नव्हता. पण निवडणुकीच्या वेळी चर्चा अशी झाली, दुधगावकर आले की सगळ्या वसमतवाल्याचे वावरच घेतोय म्हणून त्यांना संधी दिली. आणि आम्ही काय फार पॉप्युलर होतो म्हणून नाही, पण ते नको म्हणून आम्हाला संधी मिळाली. संधी मिळाल्यानंतर आम्ही कारखान्यावर दोघं अध्यक्ष उपाध्यक्ष झालो. आमच्या प्रशा त्यावेळी प्रशासकानं पेपरला दिलं होतं कारखान्याला एक कोटी रुपयाचा नफा झाला. आम्हाला वाटलं त्यावेळी ब्याऐंशी मध्ये एक कोटी रुपयाचा नफा म्हणजे खूप होता. गेलो कारखान्यावर तर कर्मचाऱ्याच्या दोन महिन्याच्या पगारी नाही, व्यापारी देणं थकलेलं, सगळी देणी. आम्ही नवीन होतो, आता सांगितल्याप्रमाणे प्रशासकाला बोलावलं किंवा पगार का थकल्यात, तर ते म्हटले साहेब पैशाची अडचण आहे. अरे तुम्ही तर पेपरला दिलं एक कोटी रुपयाचा नफा झाला, पगारही तीन लाख रुपये महिन्याला. नाही ते बरोबर आहे म्हणले, कागदावर एक कोटीचा नफा आहे पण प्रत्यक्षात पैसे नाही. त्यानंतर मी आणि कमल किशोर मुंबईत तीन दिवस थांबलो. महाराष्ट्रातल्या चांगल्या चांगल्या कारखान्याच्या चेअरमनशी चर्चा केली, सकाळी एकाशी आणि संध्याकाळी एके दिवशी, आणि आमचे डोळे उघडले की ही संस्था या विभागाची कामधेनू आहे, या विभागाची कामधेनू आहे. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती आणणारी, प्रकाश आणणारी ही संस्था आहे. ही संस्था मौज मजा करायची नाही. आणि गेली चाळीस वर्ष आपला कारखाना फक्त आम्ही ध्येय ठेवलं की सभासद आणि कारखाना हा केंद्रबिंदू, कुठलाही आगाऊपणा करायचा नाही. म्हणून आजूबाजूची सगळी सहकारी चळवळ मोडलेली असताना आज पूर्ण मजबूत पायावरती उभा आहे.
त्यामुळे दिवस चढउतार जीवनात येतात, राजकारणात येतात, कधीही खचून नाही झाले. पवार साहेब पहिल्या वेळी सोडून गेलेत का? त्याच्या अगोदर अंतुले साहेब असताना फक्त सहा आमदार पवार साहेब राहिले होते, बावन्न आमदार निघून गेले होते, पण पवार साहेबांनी पुन्हा उभं केलं होतं. आजही काही लोक सोडून गेले असतील, आपण पुन्हा एकदा राष्ट्रवादी उभी करू. राष्ट्रवादी उभी ही तुमच्या आमच्यासाठी नाही, तर आज जो जनतेचा आवाज दाबला जातोय, जनता जी खऱ्या प्रश्नाकडं डोळे झाक केली जाते, त्यांच्या दुःखांचा सरकारला जागर नाही. फक्त जाहिराती जाहिराती आणि एका माणसाभोवती केंद्रित राजकारण जे चाललंय ते राजकारण मोडायचं असेल तर तुम्ही आम्ही गरीब माणसानं पेटून उठलं पाहिजे. मोठी माणसं, श्रीमंत माणसं भित्री असतात, काय आपल्याजवळ जायला भीती कोणाला असते? ज्याच्याकडे आहे की बाबा मी काय भांडलो तर जाईल म्हणून. आपल्याकडे आहेच काय जायला? आपल्या सातबारावर तर आपल्याशिवाय कोणी बदल करू शकत नाही. आपणच समजा काही आगाऊपणा केला तर काय बी दोन एकर विकायला तर होते, अदरवाईज त्याच्यात कोणीही सरकार असलं तर बदल करत नाही. म्हणून आज जे हे लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम चालू आहे, खोटी प्रसिद्धी करण्याचं काम चालू आहे, हिला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी विरोध करून पुन्हा एकदा चांगले माणसं राजकारणात आणण्याची गरज आहे. खूप आपण युद्धाचा सिंदूर म्हणून जिकडे तिकडे पाठवता येईल, खूप गवगवा करतोय आणि चार वेळा ट्रम्प म्हणतोय की मी युद्ध थांबवलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष एकदा, दोनदा, तीनदा नाही, चार वेळा बोलेत की मी दोघांना सांगितलं, भारताला आणि पाकिस्तानला युद्ध थांबवलं, आणि आपण तर इकडे हमने ऐसा किया, हमने वैसा किया, खूप लाल करून घ्यायला लागलो. त्याच्यामुळं वास्तव किती देशाचं भयान आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल. लोकशाही जी हुकुमशाहीच्या विळख्यात गेलेली आहे ती सोडवण्यासाठी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावं. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, आता जे तुम्ही सूचना केल्यात, मी मित्रपक्षांशी बोलेल आणि प्रेमात आणि युद्धात आधी ठरवून काही होत नाही. जशी जशी परिस्थिती समोर येईल तसे तसे निर्णय घ्यावे लागतात. त्यामुळे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती यांच्या बाबतीत मित्रपक्षाशी जरूर बोलणार, पण त्यांनी जर नीट सहमती नाही दिली तर आपण आपल्या स्वबळावर लढण्याची ताकद सुद्धा राष्ट्रवादीमध्ये आहे. तुमच्यात ताकद आहे. आपण का पहिली निवडणूक हारलो का? आपण सहा निवडणुका लढवल्यात. एक मार्क करा, कारखान्यात आपणाला पडू देत नाहीत, साखर कारखान्यात अजिबात शिवसेनेवाले पडू देत नाहीत.
आता हे विधानसभेला थोडंसं वेगळं असतं. आपण निवडणुका लढवल्या, काही जिंकलो, काही हरलो. आता इथं तर काही लोक दिल्ली सोडून आले होते, पडला नाही गुलाल, गेले पुन्हा वापस. राजकारणामध्ये विसरून नव्या दमानं कामाला लागलं पाहिजे, पळून कधी जाऊ नये. तुम्ही आल्यानंतर टिकून इथं उभं राहिलं पाहिजे. आपण राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, लढणारे कार्यकर्ते आहोत. लढू जिल्हा परिषद आणि नगर परिषदेवरती. जमलं तर एकटी राष्ट्रवादी, नाही जमलं तर तुमच्या सूचनेप्रमाणे मित्र पक्षांशी बोलून पण आपला झेंडा निश्चित फडकू, एवढा आत्मविश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. मी फुल टाइम देणार आहे. मी जिल्हा परिषद आणि नगरपालिकांना पूर्ण वेळ तुमच्यासाठी देणार आहे. तुम्ही किती निवडणुका माझ्यासाठी फिरले, त्याच्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये देतो, नेहमी देतो, त्यापेक्षा जादा वेळ देऊन तुम्ही आम्ही सगळे मिळून पुन्हा एकदा राष्ट्रवादीचा झेंडा जिल्हा परिषद आणि नगरपालिकेवर फडकू एवढा विश्वास देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.